अमोल मिटकरी आणि अमोल मिटकरीचा जो आका अजितदादा पवार आहेत ना, अमोल मिटकरी हा फडतूस फडतूस म्हणतोय या शब्दात, कारण त्याच्या भाषेत जर उत्तर द्यायला लागलो ना मी, माझ्याकडे खूप मोठा शब्दसाठा आहे, मी मराठीचा प्राध्यापक आहे, त्यामुळे अमोल मिटकरीच्या अंगावर कपडे सुद्धा राहणार नाहीत.
माझ्या शब्दामध्ये जो झाकण झुल्या आहे, हाक्याला आम्ही सांगू इच्छितो की जर तुझा अर्थशास्त्राचा अभ्यास नसेल, एवढी साधी अक्कल जर त्या हाक्याला नसेल, आम्हाला शिव्याश्राप देऊ नको की तू गाडी घे, घोडा घे, दारू पे का आणखी काही पी. अगदी ओबीसीचं मलिदा तू खातोय, स्वतःला ओबीसीचा नेता म्हणतोय, तू काही प्रश्नाची उत्तर दे.
मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून manoj jarange पाटलांनी 29 ऑगस्ट 2023 रोजी जालना जिल्ह्यातील आंतरवाली सराटी या ठिकाणी आरक्षणासाठी आमरण उपोषण केलं आणि उपोषण केल्यादरम्यान त्या ठिकाणी कशा पद्धतीची घटना घडली, लाठीचार्ज झाला आणि त्यामुळं संपूर्ण मराठा समाज manoj jarange पाटलांच्या पाठीमागं उभा राहिला. तसं पाहायला गेलं तर आतापर्यंत जरांगे पाटलांनी मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी वेगवेगळ्या पद्धतीचे आंदोलनं, उपोषणं केलेले होते, पण मात्र त्यांचा लढा त्या ठिकाणी चालूच होता. पण मात्र जेव्हा संपूर्ण समाज manoj jarange पाटलांच्या पाठीमागं ठामपणानं, खंबीरपणानं उभा राहिला तेव्हा मात्र जरांगे पाटलांनी सरकारकडं आरक्षणाची मागणी केली आणि सरकारला धारेवर देखील धरलं. आता या संपूर्ण प्रक्रियेमध्ये जरांगे पाटलांनी आरक्षण मिळावं ते ओबीसीतूनच मिळावं असं देखील सांगितलेलं होतं, कारण की सरकारनं दिलेलं जे आरक्षण आहे ते आरक्षण टिकत नाही, ते कोर्टापर्यंत जातं, मग ते आरक्षण टिकत नाही, त्याचा फायदा होत नाही, सरकार तात्पुरतं आरक्षण देतं. म्हणून कायमस्वरूपी आरक्षण टिकवण्यासाठी आणि कायमस्वरूपीचं आरक्षण मिळवण्यासाठी जरांगे पाटलांनी एक भूमिका घेतली होती, ती म्हणजे ज्यांच्या कुणबी नोंदी आहेत त्यांना सरसगट आरक्षण द्या आणि आरक्षण हे ओबीसीमधूनच द्या. मग मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण द्या ही मागणी manoj jarange पाटलांनी घेतली आणि त्या पद्धतीची जाहीर घोषणा 14 ऑक्टोबरच्या सभेमध्ये जरांगे पाटलांनी आंतरवालीमध्ये केली. मग आता ओबीसीमधून आरक्षणाची मागणी जेव्हा जरांगे पाटलांनी केली तेव्हा जोरदार विरोध जरांगे पाटलांना ओबीसीमधून झाला, म्हणजे ओबीसीच्या काही नेत्यांनी केला. सुरुवातीला ओबीसीचे नेते होते ते म्हणजे छगन भुजबळ. मग छगन भुजबळ यांनी जरांगे पाटलांना विरोध केला आणि त्यांचा विरोध वाढत असतानाच ओबीसीचे नेते म्हणून एक नाव समोर आलं, ते नाव होतं लक्ष्मण हाके यांचं. आता लक्ष्मण हाके यांचं नाव ओबीसी नेते म्हणून समोर आलं आणि ते समोर आल्यानंतर त्यांनी थेटपणानं manoj jarange पाटलांवर टीका करायला सुरुवात केली होती किंवा आरक्षण कशा पद्धतीनं मिळू शकत नाही, काय मिळू शकत नाही आणि आम्ही मिळू देणार नाही ओबीसीमधून, अशी त्यांनी जाहीर भूमिका घेतलेली होती. ज्या ठिकाणी जरांगे पाटलांचं उपोषण होतं त्या ठिकाणाहून काही अंतरावर वडीगोद्री ह्या ठिकाणी लक्ष्मण हाके यांनी देखील स्वतःचं उपोषण चालू केलं होतं, म्हणजे आरक्षण बचाव समितीच्या तर्फे त्या ठिकाणी उपोषण चालू केलं होतं, कारण की राज्यामध्ये लक्ष्मण हाके यांच्या रूपानं ओबीसी नेता म्हणून त्यांची ओळख तयार झाली होती. आता याच ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांची आणि अमोल मिटकरी यांची चांगलीच जुगलबंदी लागलेली आहे आणि ते एकमेकांवर जोरदार पद्धतीनं टीका देखील करतायत. आता ज्या पद्धतीनं अमोल मिटकरी यांनी लक्ष्मण हाके यांच्यावर टीका केली आहे तो नेमके काय म्हणतायत बघा हा व्हिडिओ.
राज्य मागास आयोगाचा ज्या पद्धतीने गैरवापर करून स्वतः त्याचा मलिदा लाटून मी ओबीसीचा नेता आहे म्हणत ओबीसी आणि मराठा असा सामाजिक वाद निर्माण करणारा जो कोणी हाके नावाचा माझ्या शब्दामध्ये जो झाकण झुले आहे, माझ्या शब्दामध्ये जो झाकण झुले आहे, माझ्या शब्दामध्ये जो झाकण झुले आहे त्याला त्याची लायकी दाखवायला आज संपूर्ण महाराष्ट्रातून प्रातिनिधिक स्वरूपात भीमराज सेनेचे कार्यकर्ते, भीमराज सेनेचे अध्यक्ष राजीव थाटे यांच्या नेतृत्वात आज या ठिकाणी आलेले आहेत. या हाक्याला आम्ही सांगू इच्छितो की जर तुझा अर्थशास्त्राचा अभ्यास नसेल, तू नेहमी विचारतो की उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी अनुसूचित जाती जमातीसाठी काय तरतूद केली, त्याचं उत्तर द्या. त्याचं उत्तर आहे, अनुसूचित जाती घटक कार्यक्रमाकरता 43% वाढ या अर्थसंकल्पात करून 22,658 कोटी रुपयाची तरतूद अर्थमंत्र्यांनी केली. अनुसूचित जमाती घटक कार्यक्रमाकरता 40% वाढ करून 21,495 कोटी रुपयाची आर्थिक तरतूद केली. धनगर समाजाला आदिवासी उपाययोजनांच्या धर्तीवर 22 योजना उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब जे अर्थमंत्री आहेत त्यांनी त्या ठिकाणी घोषित केल्या. इतकंच नाही तर पुण्यश्लोक राष्ट्रमाता राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या त्रिशतकोत्तर जन्मोत्सवानिमित्त श्री क्षेत्र चोंडी जे जन्मस्थळ आहे त्याकरता सुद्धा 450 कोटी रुपयाचा विकास आराखडा या सरकारने घोषित केला आहे. सामाजिक न्याय असेल, आदिवासी विभाग असेल, हे सगळं काय असेल या बाबीकरता निधीची तरतूद करण्यात आली असून विभागाच्या मागणीनुसार निधी वितरणाची कारवाई सुरू आहे. एवढी साधी अक्कल जर त्या हाक्याला नसेल, आम्हाला शिव्याश्राप देऊ नको. आमचे साधे प्रश्न आहेत की तू गाडी घे, घोडा घे, दारू पे का आणखी काही पी, आम्हाला त्याच्याशी देणं घेणं नाही. पण ज्याप्रमाणे ओबीसीच्या अगदी ओबीसीचं मलिदा तू खातोय, स्वतःला ओबीसीचा नेता म्हणतोय, तू काही प्रश्नाची उत्तर दे. भोकरमधला प्रहारने उभा केलेला जो कोणी उमेदवार होता तो शेवटच्या क्षणी त्याला तू दबाव आणून विड्रॉल का करायला लावलं? भोकरमध्ये तू कोणाची तोडपाणी केली?
ऐकलं, बघितलं कशा पद्धतीनं अमोल मिटकरी यांनी सांगितलेलं आहे की समाजामध्ये वाद लावण्याचं काम कोणी केलंय, कशा पद्धतीनं केलंय आणि त्यांना झाकण झुल्या अशी उपमा देखील अमोल मिटकरी यांनी दिलेली आहे. आता एकीकडं लक्ष्मण हाके हे ओबीसीचे नेते झालेले आहेत, तर दुसरीकडं अमोल मिटकरी हे अजित पवार गटाचे म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत, विधान परिषदेचे आमदार आहेत आणि हे दोनही नेते जबाबदार नेते आहेत. पण मात्र हे परस्पर एकमेकांबद्दल कशा पद्धतीनं बोलत आहेत, काय बोलत आहेत, वैयक्तिक टीका एकमेकांवर करत आहेत. आता हे संपूर्ण एकमेकांवर टीका करण्याचे नेमकं काय कारण आहे, कशामुळं आहे, हे नेमके वाद का करतायत, या गोष्टींचा जर आपण विचार केला तर एक गोष्ट आपल्या लक्षात येते की लक्ष्मण हाके यांनी अजित पवार निधी देत नाहीत म्हणून त्यांच्यावर टीका केली होती, आरोप केला होता. मग आता अजित पवार गटाचे अमोल मिटकरी हे आमदार असल्यामुळं आमच्या नेत्याला तुम्ही एकेरी भाषेत कसं काय बोलता म्हणून अमोल मिटकरी पुढं आले आणि तिथं अमोल मिटकरींची आणि लक्ष्मण हाकेंची जोरदार जुगलबंदी जमली. आता या दोन्ही नेत्यांनी एकमेकांवर टीका करायला पाहिजे, पण मात्र ती टीका, त्या टीकेला काहीतरी अर्थ असला पाहिजे. उगाच वैयक्तिक टीका करायची, झाकण झुल्या म्हणायचं, कोणी काय म्हणायचं, कोणी काय म्हणायचं, यामधून जनतेचा काहीही फायदा नाही किंवा काहीही नुकसान नाही. त्यामुळे या नेत्यांनी काही समाजहिताचे, जनहिताचे प्रश्न मांडले किंवा त्याला धरून काही बोलले तर नक्कीच ते लोकांना देखील बघायला आवडेल. पण मात्र ज्या पद्धतीनं आता या दोन्ही नेते एकमेकांना भांडतायत त्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.